नमस्कार, माझे नाव कनिष्का कैलास चव्हाण. मी इयत्ता आठवीमध्ये शाहूपुरी माध्यमिक विद्यालयामध्ये शिकते. शौर्य पुरस्कार विजेते यांनी आपल्या देशासाठी आपले स्वतःच्या प्राणांचीही पर्वा न करता कार्य केले व आपल्या देशाचे नाव उंचावले. यांच्याबद्दल मी आज साहित्य माझे मनोगत व्यक्त करणार आहे. कृपया ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावे ही विनंती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच कुणाची ना कुणाची तरी भीती वाटत असते. कुणाला वाघाची भीती वाटते तर कुणाला झुरळाची, कुणाला अंधाराची भीती वाटते तर कुणाला आगीची भीती वाटते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कशाची ना कशाची तरी भीती वाटत असते. परंतु आपल्याला हे पुढे कुठेतरी ही भीती आपल्या मनातून घालवली पाहिजे व धाडसी बनता आलं पाहिजे. आपला हा घाबरटपणा हा आपण या कमी वयातच काढून टाकला पाहिजे. आता मी तुम्हाला जी उदाहरण सा उदाहरणे सांगणार आहे ती दोन उदाहरणे आपल्याच वयाच्या मुलांची आहेत. एक मुलगी बारा वर्षाची आहे व एक मुलगा आपल्याच वयाचा आहे. मग त्यांनी कसं धाडसे धा धाडस दाखवलं व प्रसंगावधानाने आलेल्या संकटाशी त्यांनी कसं निडरपणे सामोरे जाऊन त्या संकटावर मात केली ते आपण बघूया. एका पहिल्या एक मुलीचे नाव आहे झेन सदावर्ते. ही मुलगी आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातलीच आहे. ही हिने ही ज्या टॉवरवर राहत होती त्या टॉवरला आग लागली. त्यावेळी तिचे आई वडीलही घाबरले होते. त्याचबरोबर इतर सर्व लोकही खूप घाबरले होते. परंतु ही मुलगी घाबरून न जाता तिने आपल्या आई वडिलांना आधी शांत केले व त्यांना समजावले आणि त्यांच्यासोबत अगदी पंधरा जणां अगदी पंधरा जणांना तिने त्या आगीतून वाचवले. शाळेत घेतल्या जाणाऱ्या आपत्ती व्यवस्थापनाच्या धड्यातून तिने धड्याचा तिने अभ्यास केला व त्यातून तिने या पंधरा जणांना वाचवले. त्यानंतर अग्निशामक दलाला बोलवून ती आग पूर्ण विझवण्यात आली. हे तिचे धाडस पहा आणि आपण बघा, आपण साधी कुठे आग लागली तरीही लगेच घाबरून घाबरून जातो. परंतु असे घाबरून न जाता आपण ह्या आपण अशा परिस्थितीमध्ये प्रसंगा प्रसंगावधानाने राहिले पाहिजे व विचार करून त्या संकटावर उपाय काढला पाहिजे. त्याचबरोबर दुसरा मुलगाही आपल्याच वयाचा आहे, तो आहे आकाश खिलारे. तो शाळेत जात असताना एका नदीच्या काठून जात असताना त्याला एक आई व एक मुलगी नदीमध्ये बुडताना दिसतात व तो आपल्या जीवाची काहीही पर्वा न करता, ती नदी किती खोल असेल असं काहीही विचार न करता तो डायरेक्ट त्या नदीमध्ये उडी मारतो व त्या आईचा व मुलीचा जीव वाचवतो. किती जोखमीचं काम होतं हे, परंतु तो तो हे यशस्व यशस्वीपणे पार पाडून आला. ती आई व ती मुलगी आता सुखरूप आहे. त्यालाही शौर्य पुरस्कार मिळाला आहे व या झेन सदावर्ते हिलाही शौर्य पुरस्कार मिळाला आहे. तर यांनी आपल्या मनातील भीती काढून कुठेतरी धाडस दाखवले, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. त्याचबरोबर हे शौर्य पुरस्कार का दिला जातो, कुणाला दिला जातो हे सांगण्यासाठी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये देखील ह्या शौर्य पुरस्काराच्या प्राप्त झालेल्या मुलांची आपल्याला माहिती दिली जाते. उदाहरणार्थ इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील धाडसी हाली हा धडा. ह्या धड्या या धड्यामध्ये ती हाली नावाची एक मुलगी आदिवासी पाड्यातील असते. ती व तिची बहीण ज्यावेळी जंगलामध्ये लाकडं तोडायला जा गेलेली असतात त्यावेळी त्या दोघींवर देखील वाघाने हल्ला केलेला असतो. परंतु हाली घाबरून न जाता, डगमगून न जाता ती तिच्या बहिणीला व तिला स्वतःलाही त्या वाघाच्या तावडीतून वाचवते. तर हे तिचं धाडस. त्याचबरोबर इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकातील धाडसी कॅप्टन राधिका मेनन यांचं देखील या ठिकाणी उदाहरण मला घेऊशी वाटतं, कारण की यांनी देखील यांनी देखील समुद्रामध्ये अडकलेल्या सात मच्छीमारांचा समुद्री वादळातून जीव वाचवला होता व त्यांना सुखरूपपणे बाहेर काढलं होतं. तर हे तर हे सर्व आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये देण्यामागचा एकच हेतू आहे, तो म्हणजे आपल्या मनातील भीती काढून टाकणे आणि आपण आलेले संकट निडर आलेल्या संकटाला निडरपणे सामोरे जावे. कोणतीही मनामध्ये घाबरटपणा किंवा कोणतीही मनामध्ये अडीअडचण न ठेवता आपणही त्या संकटातून बाहेर पड पडणे व आपल्या आजूबाजूची लोक त्या संकटामध्ये अडकलेले आहेत त्यांनाही बाहेर काढणे हे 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 या सगळ्या मागचा हेतू आहे. त्याचबरोबर एक आपण ऐकतो, पेपरामध्ये वाचतो किंवा बातमी ऐकतो की एखादे एखादा जवीन जवान शहीद झाला तर त्यालाही शौर्य पुरस्कार दिला जातो. तर हा शौर्य पुरस्कार का दिला जातो? कारण की त्याने आपल्या हिमतीवर, आपल्या बळावरती समोरच्या शत्रू सैन्याचा पराभव केलेला असतो, त्यामुळे हा शौर्य पुरस्कार दिला जातो. तर ह्यातून आपल्याला काय बोध घेण्यासारखे आहे की आपण कितीही संकट येऊ दे, आपण घाबरून जायचं नाही. आता आजकालची उदाहरणं आपण ऐकतोच, पेपरामध्ये देखील बातम्या येतात की जरा काही झालं की मुलं लगेच टेन्शन घेतात. काही काही मुलं तर आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात, तर काही काही मुलं आपला जीवही गमावून बसतात. पण त्यांना हे कळत नाही की आपला जीव हा आपला जीव हा किती मोलाचा आहे, आपल्याला हे जीवन किती बहुमोल आपले हे जीवन किती बहुमोलाचे आहे. ते लगेच फास लावतात व मरून जातात, परंतु त्यांच्या मागे त्यांच्या आई वडिलांना किती त्रास होत असेल हे ते ह्याचा ते कधीच विचार करत नाही. परंतु आता तो विचार कर परंतु आता तो विचार केला पाहिजे, कारण की आपण जर एवढ्या तेवढ्या क्षुल्लक कारणावरून घाबरून जात असू तर मग कसं चालेल? तेच तीच विद्यार्थी तेच मुलं काय, तर आपण सुद्धा एवढं तेवढं काय झालं, थोडंसं काय संकट आलं की लगेच घाबरून जातो, डगमगून जातो, रडायला लागतो. परंतु शांतपणे बसून त्या संकटावर कशी मात करता येईल याचा विचार आपण कधीच करत नाही. तर हा विचार करण्यासाठीच आपल्याला आता मी तुम्हाला ही दोन चार उदाहरणे दिली आहेत. तर यावरून आपल्याला हे लक्षात घेतले यावरून आपण हे लक्षात घेतले पाहिजे की आपण जात पात धर्म पंथ काहीही न बघता आपण इतरांची मदत केली पाहिजे व स्वतःचीही त्या संकटातून सुट सुटका केली पाहिजे. कारण आता त्यावेळी त्या मुलाने किंवा त्या मुलीने हे बघितले नाही की ते कुठल्या जातीतले लोक आहेत, ते कोणत्या धर्मातले लोक आहेत, तर त्यांनी फक्त एकच धर्म व एकच जात पाळली, ती म्हणजे मानवता. आणि आपण त्याच मानवतेला धरून पुढे गेलं पाहिजे व व लोकांना मदत केली पाहिजे, निस्वार्थीपणाने मदत केली पाहिजे. त्याच आणि तुम्हाला माहिती आहे का की हा शौर्य पुरस्कार हा आत्ताच्या काळातच नाही तर अगदी छत्रपती शिवाजी राजांच्या काळापासून चालत आला आहे. त्यात त्याच काळातले उदाहरण घ्यायचे झाले तर ते आहे हिरकणीचे उदाहरण. तिने सुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता आपले बाळ खाली एकटे अडकले आहे त्याची काळजी करून कड्यावरून काहीही विचार न करता उडी मारली होती. व मग त्यावेळी आपल्याला किती लागेल, आपल्याला काय होईल, आपल्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर तिने असं काहीही विचार केला नाही व ती आपल्या मुलापर्यंत जाऊन पोहोचली. आणि त्याच वेळी महाराजांनी देखील तिचा खणा नारळाने तिची ओटी भरली होती, तिचा सत्कार केला होता व तिच्या नावाचा बुरुज सुद्धा त्या त्या गडावरती बांधला गेला. हाच तो त्या हा त्या काळातला हा खणा नारळाचा पुरस्कार, तिची खणा नारळाची ओटी, हा तो हाच पुरस्कार ह्या काळातला शौर्य पुरस्कार असे मला वाटते. राणी लक्ष्मीबाई, छत्रपती शिवाजी महाराज अशा अनेक शूरवीरांनी या भूमीवरती जन्म घेतला व त्यांनी आपल्या स्वतःची काळजी न करता आपल्यासारख्या सर्वसामान्यांना व्यवस्थित जीव जीवन जगायला मिळावं त्यासाठी ते झटत राहिले. त्यासाठी त्यांनी आपल्या स्वतःच्या प्राणांची आहुती दिली, आपल्या स्वतःच्या प्राणांची बाजी लावली होती. त्याचबरोबर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधीजी, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, पंडित जवाहरलाल नेहरू नेहरू अशी अनेक नावे आहेत जी मी आत्ता तुम्हाला इथे सांगू शकत नाही. परंतु अशा अनेक जणांनी आपल्या प्राणाचीही चिंता न करता आपल्यासाठी खूप काही केले आहे. शिवाय आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी या अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाची आहुती दिली, बलिदान दिले आहे. तर तर या सर्व पुरस्कार या शौर्य पुरस्काराचे तर या शौर्य पुरस्कार शौर्य पुरस्काराचे हेच प्रमुख हेच प्रमुख आहेत असे मला वाटते. कारण की हा शौर्य पुरस्कार हा शौर्य पुरस्कार आपण पुरस्कार मिळावा म्हणून लोकांना मदत करावी असे नाही, तर आपण एक मानवता धर्माने मदत केली पाहिजे. एक दुसऱ्यांना आपली गरज आहे हे आपल्याला दिसतंय तर आणि आपण तिथून तसेच निघ निघून आलो तर त्याचा काहीही उपयोग नाहीये. तर आपण आपण दुसऱ्यांना दिसतंय तर हा मुलगा किंवा ही मुलगी कोणत्या जातीची आहे, कोणत्या धर्माची आहे हे काहीही न बघता सरळ जाऊन त्या मुलाला किंवा त्या मुलीला मदत केली पाहिजे. कारण की त्यावेळी मदत करणे हे खूप गरजेचं असतं. आणि जर माझ्या आयुष्यामध्ये असा कोणताही प्रसंग आला तर मी उद्भवला तर आणि मदत कर आणि जर मदत करण्याची वेळ आलीच तर मी नक्कीच अ, मी नक्कीच अ, मदत करेन व नक्कीच काही जात पात धर्म काहीही बघणार नाही व त्या लोकांना अ, ते जे कोण असतील त्यांना मदत करेन व स्वतःची ते जे संकट आलं असेल त्यातून सुटका करून घेईन. व आज म- माझं या ठिकाणी एवढंच म्हणणे आहे की आपण सर्व जणांनीच हे प्रण करूया की आपण कोणतंही जात पात काहीही न बघता फक्त एक मानवता धर्म बघून सर्वांची मदत करूयात. आजपासून सर्वांनी अ, निस्वार्थीपणे सर्वांची मदत करूयात व जे काही संकट येईल त्याला घाबरून न जाता, डगमगून न जाता आपण अ, त्या संकटाला निडरपणे सामोरे गेले पाहिजे व आपण नक्की यशस्वी होऊ, एवढंच मला वाटतं. धन्यवाद.